दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचे सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या स्वामी परिवारामध्ये आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि यश असस सुख समृद्धीचा जावो हीच माझी स्वामी समर्थांकडे प्रार्थना नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत स्वामी म्हणतात तुमची पुढील पाच मिनिटे तुम्ही मला द्या आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी आज्ञा आहे असा चेहरा पाहून बसू नकोस आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये खूप सुख समृद्धी ऐश्वर आनंद भरून जाणार आहे सर्व काही तुझ्या मनासारखे घडणार आहे नवीन नोकरीच्या संधी मिळतील पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल मी तुझ्यासाठी योग्य ते नियोजन केले आहे हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आशीर्वादाचे लाभ मिळेल माझ्या बाळा जीवनात चांगली कर्मे करत चल चुकलेला नामार्ग दाखवा आणि अनाथांचा हात धरून भुकेलांना खाऊ घाला मग बघ मी तुला काहीही कमी पडू देणार नाही तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे मग बघ तुझे जीवन कसे सोपे होऊन जाते तू कसली चिंता करू नकोस प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी महाराज आहेत असे म्हणाला सांग आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे आयुष्य खूप सुंदर आहे त्याला कठीण बनवू नकोस आयुष्य एक गोड आहे एक रहत्माची माय आहे त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये आसक्त होऊ नकोस सर्व माझ्या स्वामी भक्ताने जेथे आहात तेथे डोळे बंद करून फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा भाग्यवंत ठराल माझ्या बाळांनो एक गोष्ट नीट समजून घे अडचण आयुष्यात नव्हे तर त्या आपल्या मनात असतात तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेले असतील आणि तू अंदी आणि सुखी असशील म्हणून आयुष्यातील अडचणींना किती कंटाळून बसायचं कवटाळून बसायचं हे तुझं तू ठरव प्रेम विश्वास त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते जीवनात अशक्य असं काहीच नाही आहे वेळ आहे आणि इतर सुद्धा पाणी नेऊ शकतो फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत वाट पाहण्याची गरज आहे बाळा तुझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय हे तुला माहिती नाही पण माझी माझे नामस्मरण करत राहा देवाच्या सेवेमध्ये स्वतःला व्यस्त ठेव आणि स्वतःचे कर्म करत राहा तुझ्या डोक्यावर माझा हात आहे आणि तुझ्या प्रयत्नांना माझी साथ आहे त्यामुळे चिंता चिंता करणं थांबव कारण ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात असतो साक्षात परब्रह्माचा सा हात असतो त्याला घाबरण्याची मुळीच गरज नाही तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा तुमच्यासाठी नशिबाचे चांगले दार उघडले जातील स्वामी म्हणतात माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाही कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे पण माझी नामस्मरण नित्यचिंतन माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे हलके करतील की जानो तील। ही संकट फुलासारखी जाणवतील त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या उठावरती असेल तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून गेला आहेस वेळेला नक्कीच महत्व द्या पण जिथे तुम्हाला महत्व नाही तेथे वेळ वाया घालवू नका अरे रुद्राक्ष असो किंवा माणूस खूप कठीण आहे एकमुखी भेटणं तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा माझ्या माझ्या प्रेमळ बाळा आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहेत ते सोडून जातील पण मी माझ्या बाळांची साथ कधीच सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये संसारामध्ये गुंतून राहू नकोस कारण तू जे डोळ्याने पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वात नाहीच ही फक्त परमेश्वराची एक माया आहे विश्वास ठेव हेही दिवस सरतील तुझे विश्वास ठेव तू एकटा नाहीस मी तुझ्या आहे देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा देव कधी कुणाची वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकं सत्य आहे तितकं सत्य आहे की दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसून केल्याशिवाय सोडत नाही ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील स्वामींचे बोध सोडू नका सोन्याचे दिवस नक्कीच येतील हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो शंभू हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते